नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी ते वाचणार आहे. ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजचं वाचन आहे प्रेरक शक्ती. काही वेळा खरं खोटं हे बुद्धी सापेक्ष असतं, म्हणजे ते तर्का तर्काने ठरवलेलं असतं. तर्क हे अनुभवावरून केले जातात. काही गोष्टी तर्कापलीकडे असतात, तरी सुद्धा काही जण त्याची उत्तरं त्यांच्याकडे असतात. जेव्हा घडलेली गोष्ट पाहणारा तिसरा कोणी नसतो तेव्हा तर्काचा कस लावला जातो. गोष्ट साधी असली पण तिने आपल्याला मनाचा ताबा घेतला की डोक्याला भुंगा लागतो. त्या विचारातून बाहेर येता येत नाही. मग एखादी गोष्ट अशक्य असेल तर विचार करून डोकं भणभणायला लागेल ना? असाच एक प्रश्न एकदा लोकांपुढे आला होता. तशी एक गोष्ट घडली. <clears throat> गोष्ट घडताना कुणी पाहिली नव्हती, म्हणजे ती खरंच घडली होती का की तर तर्क लढवण्यासाठी कुणी रचली होती? पण असते ती घडलेली होती असं धरून चालणारे आणि नाही घडली असं धरून चालणारे लोक वाद घालत होते. तर गोष्ट अशी होती, दोन भावंड अमराईत गेले होते. त्यांना तहान लागली. ते तिथल्या विहिरीच्या काठावर आले. मोठा भाऊ पाण्याचा अंदाज घ्यायला वाकला आणि विहिरीत पडला. ते पाहून धाकटा भाऊ घाबरला. तो आरडाओरडा करू लागला. आजूबाजूला कोणी आहे का म्हणून हाका मारू लागला. आसपास कुणीच नव्हतं. मोठ्या भावाला काढायचं कसं? मदतीशिवाय एकट्याला ते शक्य नाही. त्यांनी पाहिलं, जवळच एक दोर लावलेली बालदी पाणी काढण्यासाठी ठेवलेली आहे. त्याला सुचलं, ही बालदी पाण्यात सोडून त्यातून भावाला वर काढता येईल. त्याने तसं केलं. बालदी विहिरीत सोडली आणि भावाला सांगितलं, या बालदीत बस, मी तुला वर ओढून घेतो. बालदीचा दोर विहिरीच्या लोखंडी गजाला बांधलेला होता. मोठा भाऊ बालदीत बसला. लहान भावाने प्रचंड शक्ती लावून त्याला बाहेर काढला. ही गोष्ट ऐकल्यावर वाटेलच ना की शक्यच नाही. तसंच झालं. गोष्ट खरी होती पण कुणालाही पटणारी नव्हती आणि त्यावरून खरं की खोटं हे कळायला मार्गच नव्हता. कितीही तर्क लावले तरी उत्तर एकच, शक्यच नाही. हे खोटं आहे, ही मुलं खोटं सांगतायत. मुलगा विहिरीतून वर येताना खरचटलं होतं आणि दुसऱ्याचे हात दोरी ओढून सोलपटले होते. पण हा काही पुरावा नाही. मुलं धडपडली असतील, वरून घसरताना हात सोलपटले असतील. त्याचे उपद्व्याप लावण्या लपवण्यासाठी दोघांनी अशी गोष्ट रचली असेल. त्यातून आपल्याला शाबासकी मिळेल, बक्षीस मिळेल.
मुलं म्हणाली, आम्ही खरं सांगतो, आम्हाला बक्षीस नको, आम्ही सांगतो ते बक्षीस मिळवायला नाही. पण मुलंच ती, मोठ्यांपुढे त्यांना आपलं खरं खरेपण सांगता येईना. लोकांना मात्र एक विषय मिळाला. आता ते तर्काच्या पलीकडे गेलं. पण एका व्यक्तीने त्या मुलांच्यावर विश्वास दाखवला, हे खरं असू शकतं, आणि त्याबद्दल स्पष्टीकरणही दिलं. ती व्यक्ती म्हणाली, मुलगा लहान, त्याचा भाऊ त्याच्यापेक्षा मोठा, हे आपल्या दृष्टीने झालं. भाऊ विहिरीत पडला, त्याला काढायला हवं, हे त्याच्या दृष्टीने झालं. त्याला जे शक्य वाटलं ते त्यांनी कृतीने केलं. त्याची शारीरिक ताकद नसेल, पण त्याचं मनोबल होतं. आणि आसपास कुणी नव्हतं, म्हणजे त्याला त्याची कमतरता दाखवणारं कुणी नव्हतं, त्यात त्याला मागे खेचणारं कुणी नव्हतं, त्याच्या मनाची चलबिचल करणारं कुणी नव्हतं. त्या मुलाला स्वतःच्या विश्वासावर करायचं होतं. त्याला आपण नक्की काय करत आहोत याचा परिणाम काय होईल याची काडी मात्र जाणीव नव्हती. मेंदूच्या ठिकाणी फक्त शक्ती लावून भावाला वर काढायचे एवढंच त्याच्या डोक्यात होतं, एवढंच तो करत होता. हीच त्याची पॉझिटिव्ह एनर्जी त्याला उपयोगी पडली आणि त्यानं हे करून दाखवलं. त्या व्यक्तीने अनुभवाने सांगितलं, मनाची शक्ती खूप असते. आपण कार्य करतो ते मनाच्या जोरावर. सगळी बुद्धी मनाशी एकरूप झाली तर अशक्य गोष्ट शक्य होते. माणूस मनाची शक्ती तेव्हाच लावतो जेव्हा त्याला एकट्याला सामना करायची वेळ येते. हेच त्याच्या कृतीतून कळतं. हेच त्याचं खरं असण्याचं कारण आहे. मुलं जसं खोटं रचून सांगतात तसंच सगळ्यांनी खोटं ठरवल्यावर आणि दरडाल्या दरडावल्यावर ते पटकन खरंही सांगतात. हे तपासून पाहायला हवं. यावरून ते खरं बोलतात आपण म्हणू शकतो. अशक्य पण शक्य झालं. हे दरवेळी असेल असं नाही, त्याला काही मर्यादा असतेच. समजा जंगलातला वाघ आपल्यावर चालून आला, तो आता आपल्याला खाणार असं वाटलं तर साधा माणूसही त्याला प्रतिकार करेल. खाणारच आहे म्हणून सोडून देणार आहे का? कदाचित वाघाला आत्ता खायचं नसेल, तो याचा अर्थ आविर्भाव म्हणून पळून जाईल, पण त्याचा एकट्याला लढा तर सिद्ध होईल. त्याने वाघाशी केलेला लढा तर सिद्ध होईल. तो म्हणू शकेल ना, मी वाघाला पळवून लावलं. ही प्रेरक शक्ती असते. तिच्या ताकदीवर क- कितीही अवघड कामे होऊ शकतात.